बावीस मार्चपासून I P L matches सुरू होत आहेत. दरम्यान I P एलवर मोठ्या प्रमाणात सट्टा लागतो. या संदर्भात पोलीस आयुक्तांना विचारलं असता त्यांनी बेटिंग करणाऱ्यांवर कारवाई होईल अशी तंबी दिली. सट्टा सुरू असल्याची माहिती नागरिकांना असल्यास त्यांनी पोलिसांना माहिती द्यावी असं आवाहनही पोलीस आयुक्तांनी केलं आहे. यापूर्वी झालेल्या I P एलच्या सट्ट्यावर मोठ्या प्रमाणात पोलिसांनी कारवाई केली होती. लोकसभा निवडणुकीमुळे I P एलच्या अर्ध्याच सामन्यांचं वेळापत्रक जाहीर झालं आहे, हे उल्लेखनीय.
सट्टेबाजांना इशारा नाही, कारवाई करून तुम्हाला दिसेल कारवाई झालेली. आणि कोणत्याही व्यक्तींनी जे आहे I P L असेल किंवा इतर कुठल्याही खेळामध्ये अवैध जे वेबसाईट्स आहेत किंवा अवैध जे ब बेटिंग लावणारे आहेत अशा लोकांवर विश्वास ठेवून बेटिंग करू नये. अशी इलिगल बेटिंग जर करत असेल तर त्याच्यावर जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येईल आणि संबंधित जे बेटिंग लावणारे लोक आहेत त्यांच्यावरसुद्धा कारवाई करण्यात येईल.